मिरज कुपवाड शहरात पुन्हा एकदा वेगाच्या सावटाखाली दोन जीवांचे बलिदान. काल संध्याकाळी मिरज कुपवाड रोडवरील शिवशक्ती नगरजवळ दोन दुचाकीमध्ये झालेल्या भीषण आमनेसामने धडकेत दोघांचा जागीच मृत्यू, तर एक महिला आणि एक जण गंभीर जखमी झाले आहेत. जोरदार धडकेचा आवाज येताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यावर रक्ताचा सडा व विखुरलेले दुचाकीचे अवशेष पाहून उपस्थितांनाही हादरा बसला. या अपघातात मरण पावलेल्यांमध्ये राहुल कांबळे, वय अंदाजे पस्तीस, राहणार दुर्गानगर मिरज आणि तुषार अशोक पिसे, वय वर्ष सत्तावीस, राहणार मुजावरपट्टा मिरज यांचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार यापैकी एक दुचाकी सह्याद्री स्टार्च चौकाच्या दिशेने जात होती. त्याचवेळी समोरून आलेल्या दुसऱ्या दुचाकीने जोरदार धडक दिल्याचे सांगितले जात आहे. अपघातानंतर तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आले. जखमींना स्थानिक नागरिकांसह जीवरक्षक टीम आणि आयुष हेल्पलाईन कुपवाड यांच्या साहाय्याने मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अपघाताची माहिती मिळताच कुपवाड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अंधार, वेगाची मर्यादा ओलांडणे किंवा क्षणिक निष्काळजीपणा, नेमके कारण कोणते याचा पोलिसांकडून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. रस्त्यावर दररोज वाढणारी वाहतूक, त्यातला बेजबाबदार वेग आणि त्याची किंमत मात्र निरपराध जीवांना चुकवावी लागते. या दुर्दैवी अपघातामुळे मिरज कुपवाड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.